हां, माझं नाव अनुज अभिजित गोडबोले, राहायला पुण्यामध्ये आणि शाळेचं नाव DS secondary school.
Okay Anuj.
हां, तुम्ही जे सर घेता ना हे मॅथ्सचे जे ते मग एकदम आवडतं मला आणि म्हणजे अगोदरच बसतो मी इथे लॅपटॉप ऑन करून अर्धा तास पूर्वीच.
ओके. छान, छान, छान.
आणि म्हणजे एकदम सोपं वाटायला लागलंय आता मॅथ्स मला.
आता
आधी जास्त आवडायचं नाही, पण आता गोडी लागली मॅथ्स.
Thank you, thank you Anuj. आणि काही डाउट्स वगैरे आहेत?
नाही सर, काही डाऊट्स नाही. क्लिअर आहे सगळं.
ओके.
हां.
हां, नमस्कार. अभिजित गोडबोले बोलतोय.
नमस्ते सर.
हां. ॲक्चुअली तुमचं सेशन मी DS स्कूलमध्ये अटेंड केलं होतं.
जी.
तेव्हाच ठरवलं होतं, की हे अनुजला करायला लावायचं. कारण काय अनुजचं मॅथ्समध्ये ॲक्चुअली त्याला पहिले एवढी गोडी नव्हती.
बरं.
तो नेहमी मॅथ्सचं लास्ट ऑप्शन ठेवायचा अभ्यासाच्या वेळेस सुद्धा. म्हणजे पहिलं सगळं त्याचे आवडते विषय हिस्ट्री, सायन्स वगैरे करायचा आणि शेवटी मॅथ्स ठेवायचा.
ओके.
त्याच्यामुळे आणि तुमच्या आता जी क्लास मी पण मधून-मधून थोडेफार अटेंड करतो त्याच्याबरोबर बसून.
जी.
तर तुमची जी ॲक्चुअली बेसिक शिकवायची पद्धत जी आहे, ती ॲक्चुअली खूपच आवडली मला. <clears throat> कारण कधी-कधी मुलांना काय होतं, की त्यांचे एखादे डाउट्स असतील, तर त्यांना वाटतं की एकदम हा सिली डाउट आहे. हा विचारला तर मुलं हसतील आपल्याला वर्गामध्ये.
Yes, yes. खरं आहे, खरं आहे. अगदी तुम्ही ॲक्युरेट बोललात सर.
हां, तर तो डाउट पण तुमचे स्टेप बाय स्टेप तुम्ही घेतल्यामुळे ते पण डाउट क्लिअर होतात त्याचे.
खरं आहे.
आणि अजून एक म्हणजे तुम्ही आता ह्याचं रेकॉर्डिंग आम्हाला पाठवणार असालच ना?
Yes, yes. उद्या किंवा परवापर्यंत मिळून जाईल तुम्हाला.
म्हणजे हां, फ्युचर रेफरन्ससाठी ते आम्हाला पण उपयोगी पडेल.
येस.
आणि त्याची आता मेन त्याला तेच आता कळतंय, की प्रॅक्टिस केल्यामुळेच गणितामध्ये मार्क चांगले पडू शकतात.
अगदी खरं आहे.
त्याच्यामुळे तो आता आपणहून बसायला लागलाय व्यवस्थित तुमचं लेक्चर.
नाही, मुलं स्वतःहून बसतायत ही माझ्यासाठी खूप फार, फार मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हो. नाही, नाही. त्याबद्दल तुमचं thank you.
Thank you.
आणि शिकवण्याची पद्धत पण तुमची अशी सोपी असल्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्ही सांगत असल्यामुळे ते पण डाउट क्लिअर होतात.
Thank you sir.